चलत राहा, उभं राहू नका, गर्दा करू नका, चलत राहा. चला पुढे चला, किरीवाले चला पुढं, चला किरीवाले पुढे चलत राहा. किरीवाले दादा या समोर.
कोण कोण
संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे
आणि दादा शिवतीर्थाच्या दिशेने निघाले.
वाहतूकदार संघटना व पूजा मेंढे यांच्याकडून सत्कार संपन्न होत आहे.
संघर्ष योद्धा
चलत राहा पुढे, चलत राहा.
पाटील यांचं या ऐतिहासिक
किती वेळ झोप आहे? सकाळी दहा वाजल्यापासून
जोरदार
झाला आळंदीवाणी.
दादांच्या आगमनापूर्वी एक महत्वाची सूचना आपल्याला
संघर्ष योद्धा मराठा योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचे बीड शहरामध्ये वाहतूकदार संघटना व पूजा मेंढे यांच्याकडून हार्दिक हार्दिक स्वागत होत आहे.
दादांचे भाषण सुरू झाल्यानंतर आपण चुळबुळ करायची नाही. दुसरी सूचना, भाषण चालू असताना जर ॲम्ब्युलन्स आली तर फक्त ॲम्ब्युलन्सला रस्ता द्यायचा.
चलत राहा पुढे, चलत राहा. किरीटवाले भाऊ चला पुढे चलत राहा दादा.
तिसरी सूचना, जागेवरून कोणीही उठायचं नाही, कारण किती लोक आहेत
श्रीच्या गाडीच्या समोर गेला रस्ता करून द्या. श्रीच्या गाडीच्या समोर गेला रस्ता करून द्या. रस्त्याच्या दोन्ही साईडला चला, मधील जागा सोडा.
हिंगोली, परभणी,
चलत राहा, चलत राहा.
पाच ठिकाणी दादांची शांतता रॅली झाली.
किरणवाले गाड्या घ्या पुढं. पुढचे स्वयंसेवक रस्ता करीत चला.
आपल्या पाच जिल्ह्यात चौरी
किरणच्या गाडीला रस्ता करून द्या. समोरचे बांधव, समोरचे बांधव,
एवढी शिस्त
किरणच्या गाडीच्या पुढे चालू नका.
म्हणून दादासाठी उंच करून अशी घोषणा पूर्ण महाराष्ट्रात केली पाहिजे.
त्यांना गाडी पुढे जाऊ द्या. किरणवाले थोडासा आवाज कमी करा पाच मिनिटासाठी. त्या चौकातून निघून तर आवाज कमी करा. किरणवाले भैया दादा थोडा आवाज कमी करा.
ही घोषणा या जिंकली लक्षात ठेवा.
किरणच्या गाडीच्या समोरचे बांधव आहेत, त्यांनी रस्ता करून त्यांच्या गाडीला. चला सरका बाजूला, रस्ता करून द्या रस्ता.
पाठीमागे
किरणच्या गाडीच्या समोरचे
इकडं कारंजा रोड चौकापर्यंत
हो दादा, सरका थोडा रस्ता द्या. किरणच्या गाडीला रस्ता द्या.
तिकडे इकडं
एकदा थोडस छत्रपती शिवाजी महाराज की
हा आवाज फक्त मुंबईपर्यंत.
धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
हात उंचावून सगळ्यांनी. जरांगे पाटलांचा किल्ला.
चलत राहा पुढे, चलत राहा. किरणच्या गाडीच्या पुढचे त्यांना रस्ता करून द्या.
आवाज मुंबईपर्यंत जातोय, दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे.
स्क्रीनच्या गाडीच्या समोरचे, स्क्रीनच्या गाडीच्या समोरचे
किल्ला
महिलांना विनंती आहे, महिलांना विनंती आहे, आपण रस्ता करून द्या गाडीला.
जरांगे पाटलांचा किल्ला,
या गाडीच्या पाठीमागे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांची गाडी आहे.
किल्ला.
आपण स्क्रीनच्या गाडीला रस्ता करून दिला तर दादांची गाडी समोर येईल. स्क्रीनच्या गाडीला रस्ता करून द्या. समोरच्या बांधवांना सूचना आहे,
लागू करा, लागू
स्क्रीनच्या गाडीला रस्ता करून द्या.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण.
स्वयंसेवकाचं ऐका.
आता एक घोषणा, आंतरवलीसह महाराष्ट्रातील सर्व गुन्हे तुम्ही म्हणायचं मागे घ्या, मागे घ्या.
चला ना पुढे.
सर्व गुन्हे
हे यांचा माईक थोड्या वेळ लाऊड लाऊड स्पीकर बंद करा रे.
आंतरवालीसह महाराष्ट्रातील सर्व गुन्हे
ए, चला पुढे चला. हे रिक्षा रिक्षा समोरून घे.
जरांगे पाटलांचा बालेकिल्ला,
चला दार नाही वाजवा. चला चला पुढे चला. रिक्षा पुढे घेऊन ये.
जरांगे पाटलांचा बालेकिल्ला,
हे ना हे आवाज बंद राहणं थोड्या वेळ कुत्र्यांचं पालन होऊन जाईल पुढे.
जरांगे पाटलांचा बालेकिल्ला,
चला हे, चला चला थोडे आवाज बंद राहतो.
जरांगे पाटील ललकार है.
समोरचे चला. ए सरकार बाजूला स्वयंसेवकांचा ऐका.
हिंदीतली घोषणा देशभर पोहोचत.
चला समोरचे सरकार बाजूला एक साईडला या.
जरांगे पाटील आमदार है,
गाडी जागा द्या. चला ए दादा, ए दादा, अरे रिक्षाकडे काय बघता?
जरांगे पाटील आमदार है.
चला महिलांना सूचना आहे, दोन साईड दोन साईडला व्हा.
दादा आपल्या इकडे येत आहेत, त्यामुळं कोण आला रे कोण आला.
चला स्वयंसेवकांना
मराठ्यांचा वाघ की महाराष्ट्राचा वाघ?
स्वयंसेवकांना ऐका.
महाराष्ट्राचा म्हणू आपण, महाराष्ट्राचा
रस्ता करा. महिलांना विनंती आहे, महिलांना विनंती आहे.
लक्षात ठेवा, हात वर करा.
स्वयंसेवकांना तुम्ही बाहेर थांबू नका. महिला मंडळ स्वयंसेवक पुढे या. महिला मंडळ स्वयंसेवक पुढे येऊन रस्ता करून द्या.
कोण आला,
ए, रिक्षेच्या बाजूने जरा रस्ता करून द्या ना.
कोण आला?
चला दोन्ही साईडला दोन साईड दोन साईडला रस्ता करून द्या.
जरांगे पाटलांचा बालेकिल्ला,
चला या सूचना द्यायची गरज पडते.
जरांगे पाटलांचा बालेकिल्ला.
एकदा सांगितल्यानंतर
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे, नाही लागू करा.
महिलांना सूचना आहे, तुमच्या स्वयंसेवक पुढे या, महिला स्वयंसेवक आणि महिलांना बाजूला करा.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. आणि बीडकरांनो, आपल्यासाठी एक गोष्ट अभिमानाची आहे, प्रत्येकाची छाती अभिमानाने फुलून आली पाहिजे. दादांची पहाटेची सभा इथं झाली होती, झाली होती का? त्या सभेत पहिल्यांदा एक घोषणा इथं आपण दिली होती. ती कोणती घोषणा होती? लढेंगे जीतेंगे. ती घोषणा आपल्या बीडने महाराष्ट्राला दिलेली आहे. आणि म्हणून प्रत्येक मराठ्यासाठी अभिमानाची असणारी घोषणा, एकदा हात उंचावून, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला? जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही. मनोज दादा आगे बढो. धन्यवाद. यानंतर शाहीर, शाहिरांना विनंती आहे आपण आपल्या शाहिरीला सुरुवात करावी.
पाणी बॉटल सर्वत्र द्या.
असे आले किती अन गेले किती, पण आजपर्यंत अशी एवढी विराट सभा भरू शकणारा एकमेव नेता म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. आंतरवालीमध्ये तर रेकॉर्ड ब्रेक सभा झालीच, पण या बीड जिल्ह्यामध्ये संवाद रॅली सुद्धा रेकॉर्ड ब्रेक, त्यानंतर इशारा सभा सुद्धा रेकॉर्ड ब्रेक, आणि आज ही महाशांतता रॅली सुद्धा रेकॉर्ड ब्रेक झालेली आहे. असे आले किती आन गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
ए आले किती आन गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
पाणी पाणी पाठवा पुढे पाणी.
रात्रंदिवस झटतोय बघा राहून उपाशी पोटी, रात्रंदिवस झटतोय बघा राहून उपाशी पोटी, ना बायका पोरांचा विचार केला त्याने समाजासाठी.
त्याने समाजासाठी,
ए रात्रंदिवस झटतोय बघा राहून उपाशी पोटी, ना बायका पोरांचा विचार केला त्याने समाजासाठी.
त्याने समाजासाठी, त्याने समाजासाठी.
माग हटला नाही आणि हटणार नाही, माग हटला नाही हटणार नाही, नेता लय खंबीर, हाय नेता लय खंबीर.
बाबा आहा पाटील.
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हाय
हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
ये बघ.
कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, एक मराठा लाख मराठा दुमदुमली ही धरती.
दुमदुमली धरती, दुमदुमली धरती,
ए कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, एक मराठा लाख मराठा दुमदुमली ही धरती.
दुमदुमली धरती, दुमदुमली धरती.
गावोगावी
आहा.
बाबा आ ये बघ.
घरोघरी, आता गावोगावी घरोघरी घुमतय एकच, ए गावोगावी घरोघरी आता घुमतय एकच वार.
हा बाबा.
या ठिकाणी अँब्युलन्स आलेली आहे,
हॅलो हॅलो,
रस्ता करून द्यायचा आहे.
तिला शांततेमध्ये रस्ता करून द्यायचा आहे,
सर्वांनी शांततेत बसा. अँब्युलन्स आलेली, काही काळजी करू नका. अँब्युलन्सला रस्ता द्या. सरका पलीकडे महिला भगिनी, लवकर. या बाजूचे लोक रस्ता करा, मध्ये रस्ता करा.
कुठलाही गडबड गोंधळ करायची नाही.
अँब्युलन्स आली, जाऊ द्या फास्ट.
शांततेत
छत्रपती शिवाजी महाराज की जाऊ द्या अँब्युलन्स, अँब्युलन्सला रस्ता द्या. लाखो मराठ्यातून एका सेकंदामध्ये अँब्युलन्सला रस्ता झाला पाहिजे, एका सेकंदात. हे
उठू द्या, उठू द्या,
रस्ता करून द्या
मराठे
जागेवरच उठा.
ॲम्ब्युलन्सला, कुणी नाही.
बाजूला सरका, बांधवांना बाजूला सरका,
बाजूला सरका, बाजूला सरका, रस्ता करून द्या, रस्ता करून द्या.
इकडे बसलेल्या
अँब्युलन्सला रस्ता द्या, जाऊ द्या फास्ट. पेशंट आहे अँब्युलन्स मध्ये, लवकर जाऊ द्या. फास्ट रस्ता द्यायचा, एवढा उशीर नाही, लवकर लवकर स्वयंसेवक, लवकर लवकर लवकर. बघा, ही मराठ्यांची शिस्त आहे आणि बसण्यासाठी घाई करू नका. आपली जागा आहे, कुणी घेऊन जाणार नाही. हा, दादा निघाले. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून दादांचं शिवतीर्थाकडे आगमन सुरू झालंय. आणि शाहीर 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 मराठ्यांची फरमाईश आहे, दम असल तर रोखून दावा, दम असेल तर रोखून दावा.
हॅलो. हॅलो.
एकदा सगळ्या बांधवांसाठी अँब्युलन्सला रस्ता दिल्यासाठी दिल्याबद्दल महिला भगिनींसाठी जोरदार टाळ्या.
सर्वांना विनंती, अण्णाभाऊ साठे चौकांपर्यंत रॅली आलेली आहे. ज्याही वेळेस रॅली महिलेच्या बाजूने किंवा पुरुषांच्या साईडने येतील महिलांनी ऑटोमॅटिक बाजूला जायचं आहे. आणि इथं जमलेले कुणी चोर काही असतील तर त्यांना एक विनंती, कुणी जर असा चोरीचा प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही संघटित गुन्हेगारीचे असे केसेस तुमच्यावर टाकू, तर परत तुम्ही चोरी करायचं नावच नाही घेतलं पाहिजे. हा आमचा लेकराबाळाचा संघर्षाचा प्रश्न आहे, त्यामुळे तुम्ही असं काही इथं करू नका. तर महिलांना आणि पुरुषांना ही विनंती की गाडी आल्याच्या नंतर चेंगरा चेंगरी गोंधळ करायचा नाही, व्यवस्थित गाडीला ॲम्ब्युलन्सला जसा मार्ग दिला तसा मार्ग द्यायचा आहे.
धन्यवाद. या ठिकाणी काही असामाजिक तत्व आले असतील तर त्यांना विनंती आहे, इथं काही बाबा तसा प्रयत्न करू नका. सगळे गोरगरीब वंचित आमचा गरजवंत मराठा समाज आलाय आणि डी झोन मधले आपले सगळे बांधव आता स्थानापन्न होतील, खाली बसून घेतील. येईपर्यंत दादा येईपर्यंत सगळ्यांनी बसून घ्या, आपली जागा त्या ठिकाणी निश्चित करा सगळेजण प्रत्येकाने. आता एक गोष्ट आहे, दादांच्या सोबत एक मीडियाची गाडी आहे, जो मुख्य स्ट्रीम मीडिया आहे. संपूर्ण ही रॅली आपली जगभरामध्ये दाखवली जाते त्या मीडियाच्या माध्यमातून. दादांच्या सोबतची जी मीडियाची गाडी आहे, रॅली कोणत्या बाजूने येते आम्हाला जर थोडी माहिती मिळाली, रॅली या बाजूने येते की त्या? माता भगिनींनो, आपली लहान मुलं सांभाळा, दागदागिने सांभाळा, मोबाईल सांभाळा, महत्वाच्या मौल्यवान वस्तू सांभाळा. दादांचं भाषण संपल्यानंतर महिला भगिनी शेवटी जातील. महिला भगिनींनी पाच मिनिटं घरी उशीर गेल्यामुळे काही फरक पडत नाही, त्यामुळे गर्दीत घुसू नका. दादांचं आगमन झाल्यानंतर दादांच्या त्या रॅलीमध्ये सगळ्यांनी आपल्या मोबाईल मध्ये खिशातले मोबाईल सांभाळा व्यवस्थितपणे, याची सर्वांनी नोंद घ्या.
हॅलो हॅलो
प्रचंड विराट रॅली येते, प्रचंड आहे, तुफान आहे, तुफान.
हॅलो.
शिवतीर्थाच्या दिशेने तुफान येत आहे, तुफान वादळ आहे. सगळ्यांनी खाली बसायचंय, कुणी उभा राहून बघू नका. फक्त टाळ्यांचा गजर करा, मराठ्यांचा धागा वाघ येतोय.
वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. सोबत मराठ्यांचा थवा, दम असल रोखून दावा. सोबत मराठ्यांचा थवा,
एका ताला सुरात टाळ्या, ताला सुरात वाजवा.
वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा.
दादांचं आगमन होतंय, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सोबत मराठ्यांचा थवा, दम असल रोखून दावा.
सोबत मराठ्यांचा थवा दम असल रोखून दावा. सोबत मराठ्यांचा थवा दम असल रोखून दावा.
वा वा ए हा
मतासाठी फक्त रण मैदानी उडतोय धुवा, रण मैदानी उडतोय धुवा, हा सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून धावा.
वा वा ये बात.
एक मराठा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. अवघ्या काही क्षणांमध्ये रॅली दाखल होते, सगळ्यांनी बसून घ्या.
धन्यवाद. दादांची रॅली आली आहे, दादांची रॅली आलेली आहे. भाऊ, या ठिकाणी काही महत्वाच्या सूचना आहेत. टी झोन स्वयंसेवक कामाला लागा, स्वयंसेवक स्वयंसेवक लवकर जागेवर उभा राहा. सगळे अंग झटकून कामाला लागा, सगळे अंग झटकून कामाला लागा. समोर कुणी उभा राहू नका, खाली बसून घ्या. स्वयंसेवक या ठिकाणी महिला भगिनींना पुढे नंतर एक सूचना दिली जाणार आहे दादांच्या भाषणाच्या अगोदर. त्या सूचनेनंतर तुम्ही शिस्तीत तुम्हाला जी सूचना दिली जाणार आहे त्याचं पालन करायचं. स्वयंसेवक स्वयंसेवक गर्दी व्यवस्थित हाताळा. मराठ्यांचा धागावा या ठिकाणी येत आहे. बसून घ्या, उजव्या बाजूच्या बसून घ्या. ही झोन सगळे टॉवरवर कुणी चढू नका. टॉवरवरचे टॉवरवरचे खाली या. आतले बाहेर या. चला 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 मध्ये या. आतले बाहेर या. रॅली आलेली आहे. दोन कॅमेरा एकमेकाला धडकेल. सावकाश. फोटोग्राफर फोटोग्राफर साठी एकदा जोरदार टाळ्या. टॉवरवरचे खाली उतरा. चला एकदा जोरदार छत्रपती शिवाजी महाराज की. घोषणा चालू राहू द्या, घोषणा चालू ठेवा. तुमचा रोल सुरू, घोषणा चालू ठेवा. आता ज्यांना जिथे थांबायचं थांबू द्या. घोषणा चालू ठेवा, घोषणा चालू ठेवा कंटिन्यू. जिजाऊ फुलं दादांचं आगमन झाल्याच्या नंतर दादा आल्यानंतर फुलं टाकायचे, काळजी घ्या. दादा आल्यानंतर फुलं टाकायचे. स्वयंसेवकांना विनंती आहे, इथं दादा आल्यानंतर फुलं पडायचा तात्काळ. हा, इथे दादा पोहोचल्यानंतर करायचा हे सर्व लक्षात ठेवा. इकडे रोड, छत्रपती शिवाजी महाराज की. इकडे बार्शी रोड शिवाजी चौक तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. या ठिकाणी आपल्या सर्वांचा धडाका मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. एक समाज, एक मागणी, एक नेता आणि एकच भाषण ही आपली चतुसूत्री लक्षात ठेवा. मराठ्यांचा नेता एकच, नाव सांगा मोठ्याने, मनोज दादा जरांगे पाटील. मराठ्यांचा नेता एकच, एक नेता, एकच भाषण. कुणाचं? मनोज दादांचं. एकच मागणी, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. एक समाज, एक नेता, एक मागणी आणि एकच भाषण. या ठिकाणी माता भगिनी वाटत आहेत. काही बाहेरच बसा, बाहेरच जिथे जागा मिळेल तिथे आता सर्वांनी बसा, सहकार्य करा. काही काही पाच मिनिटं बाहेरच थांबा, सर्वांची व्यवस्था होते, कुणी आत येण्याची घाई करू नका.
सर्वांनी सहकार्य करा. हात जोडून विनंती आहे, तिथेच थांबा. हा, तिथेच थांबा.
Hello hello.
हा, या ठिकाणी तिथेच तिथेच थांबा, कुणी मध्ये येऊ नका. सर्व या ठिकाणी आहेत, समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. स्वयंसेवक यांनी डी झोन मध्ये कोणाला येऊ देऊ नका. स्वयंसेवक बांधवांना विनंती आहे, डी झोन मध्ये कोणाला येऊ देऊ नका. डी झोन मध्ये कुणी डी झोन मध्ये कुणी येऊ नका. पोलिसांकडून स्टेजची तपासणी झालेली आहे, त्या ठिकाणी उतरलेले आहेत खाली. आता बाकीच्या कोणालाही स्टेजवर त्या ठिकाणी येऊ देऊ नका, ही आपल्याला हात जोडून विनंती आहे. समोरची गर्दी कमी करा. दादा आलेले आहेत. घोषणा, घोषणा कुठे आहेत? फुलं, फुलांची उधळण करा.
Hello hello.
भगवा ध्वज मोठ्या अभिमानाने फडकत आहे आणि मराठ्यांचा दादा शिवतीर्थावरती दाखल होत आहे. लाखोंचा जनसमुदाय दादांच्या सोबत आहे. आता जिथे जागा मिळेल तिथे बसा. कुणी आत येण्यासाठी अट्टहास आणि आग्रह करू नका. आपल्याला नम्र विनंती आहे, कुणी आतमध्ये येण्यासाठी आग्रह अट्टहास करू नका. जिथे जागा मिळाली आहे तिथे सर्वांनी बसून घ्या. दादांचं आगमन या सभास्थानावरती झालेलं आहे. मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली या निमित्ताने मराठ्यांचा बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालंय. कृपया घोषणा द्यायला सुरुवात करा.
गाडी आपल्या ह्यासाठी उभा राहणार आहे का? पहिले ते कॅमेरा डायरेक्ट इथूनच गाडी फिरवता येईल तिकडे. हा जमतंय. आता काय करायचं, आपले कॅमेरा लावलेले आहेत ना तिथं ऑलरेडी, वर घ्यायचा नाही. हा ड्रोन वाला जाईल आणि ही गाडी जिथं शक्य तिथं थांबवायची, नाहीतर पुढं काढून न्यायची. जिथं शक्य तिथं ही गाडी उभा करणार. तिथून शक्य झालं मग तिथून डायरेक्ट लाईव्ह दाखवता येतो.
मराठ्यांचा बुलंद आवाज, मराठ्यांचा ढाण्या वाघ दाखल झालेला आहे. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट. टाळ्या कमी हात उंच करा, हात उंच करा, फक्त टाळ्या वाजवायच्या पुढची दोन मिनिटं. फुलं आताच फेकू नका, दादा जसे पुढे येतील तशी फुलं फेका.